नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आज बघणार आहोत आपण सेम असा आपल्याला घरगुती अगदी सब्जी मसाला कसा बनवायचा ते अगदी आपण होममेड बनवणार आहोत. तो कसा बनवायचा हा मी तुम्हाला दाखवते. तर चला मग आपण वेळ न घालवता सुरुवात करूया. आता इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर आता आपल्याला पहिल्यांदा धने घ्यायचे, चार चमचे मी धने घेणार आहे. दोन चमचे आपल्याला जिरं घालायचं. पाव चमचा आपल्याला एकदम पाव चमचा फक्त आपल्याला मेथी घ्यायची आपल्याला. अर्धा चमचा बघू शकता, अर्धा चमचा आपल्याला मिरं घ्यायचं आणि अर्धा अर्ध्याला कमी जरा थोडंसं लवंग घ्यायचे. इथे तमालपत्र टाकायचे. मी दोन चार तमालपत्र बारीक करून घेतलेले आहेत. अगदी मसाल्याला छान अशी चव येते. आपण नेहमीच्या रोजच्या भाजीला आपण जे टाकतो ना सब्जी मसाला विकत आणण्यापेक्षा आपला घरच्या घरी बनवू. आता इथं बघू शकता तुम्ही मोठे वेलदोडे घेतलेले आहेत, मी तीन घेतलेले आहेत. हे स्टार फूल घेतलेलं आहे मी, एक घ्यायचं आहे फक्त आपल्याला. आणि चार इंच आपल्याला दालचिनीचे तुकडे घ्यायचे आहेत. पाच सहा मी हे घेतलेले आहेत, आपले हिरवी वेलची आहे ना ते ते घेतलेले आहे. एक चमचा बडीशेप घेतलेली आहे. एक चमचा तीळ घ्यायचा आहे आपल्याला. तिळामुळे काय होतं, चव छान येते, म्हणून तीळ मी एक चमचा घेतलेला आहे. आणि शहाजिरा आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे. शहाजिरा आणि जिरं आता म्हणजे सेम असतं, फक्त शहाजिरा लहान असतं आणि जिरं आहे ना ते आकाराने मोठं असतं. तर त्यातलं ते ओळखायचं कसं, तर तशा पद्धतीने ओळखून घ्यायचं. इथे आता आपण छानसं भाजून घेऊयात. सगळे जिन्नस आपले टाकलेले आहेत त्याच्यातच. जावित्री आपल्याला थोडीशी घे घेतलेली आहे मी, पण ते नंतर आपण ज्यावेळेस आपण बारीक करणार आहोत ना त्यावेळेस जावित्री टाकायची आणि हिंग टाकायचं नंतर.
मस्त असं छानसं हलवून घ्यायचं. अगदी घरच्या घरी आपल्याला होममेड आपला असा sabji masala विकत आणण्यापेक्षा आपला घरच्या घरी कधी पण केलेला चांगलाच. कुठल्याही गोष्टी आपण करताना आणि स्वच्छ शुद्ध असे असतात मसाले आपण जे वापरतो ते स्वच्छ वगैरे नीट केलेले असतात, त्याच्यामुळे नेहमी घरच्या घरीच बनवा. वास येईपर्यंत फक्त भाजून घ्यायचं आपल्याला. अगदी सगळे एकत्र जिन्नस भाजायचे आपल्याला. वास आला की समजून जायचं की आपले मसाले छान असे भाजले गेलेले आहेत. तिळामुळे काय होतं, चव छान येते, त्याच्यामुळे तीळ मी याच्यात टाकलेला आहे. आता छान असे भाजले गेलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. रंग चेंज झालेला आहे, बघू शकता. आता गॅस बंद करते, थंड होण्यासाठी ठेवते. आता जरा यात याच्यातच ठेवायचं आपल्याला, काढायचं नाही, पसरून घ्यायचं सगळीकडे. आपले जिन्नस सगळे थंड झालेले आहेत. तर आता आपण त्याला मिक्सरवर फिरवून घेऊयात. अगदी थोडे छोटे छोटे तुकडे करायचे, जेणेकरून पटकन बारीक झालं पाहिजे आपलं. आता आपण मिक्सरवर फिरवून घेऊयात. पाहू शकता असं बारीक झालेलं आहे छानसं. तर आता आपल्याला याच्यात जावित्री घालायची आहे, आपल्याला तुकडे करून टाकलेले आहेत मी. आणि हिंग घालायचा आहे आपल्याला थोडासा, पाव चमचा हिंग घालायचा, ज्याच्यामुळे चव छान येते. अगदी एवढंसं छो थोडंसंच घ्यायचं आहे आपल्याला हिंग. तर हिंग आपण त्यात टाकून मिक्सरवर फिरवून घेऊया परत. आता हे आपण पूर्ण बारीक करून घेतलेलं आहे. वास खूप छान येतोय. अगदी रोजच्या भाज्यांना तुम्ही घातल्यामुळे जरा चव आपली तुमच्या भाज्यांची खूप छान असे वाढणार आहे. sabji masala आपल्या घरच्या घरी तुम्ही नक्की करून बघा. तयार आहे आपला होममेड असा sabji masala. तर नक्की करून बघा, नक्की कमेंट करून सांगा कसा झाला. तर आपल्या घरात असलेल्या साहित्यापासूनच हा तयार केलेला आहे. अगदी दुकानात जायची गरज नाही, काही नाही. तर आपण घरच्या घरी बनवू शकता. तर नक्की करून बघा. चला तर पुन्हा भेटूया आपण असंच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.